हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुमचं मनापासून स्वागत करते ताईंनो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता संक्रांत आली आहे, हळदी कुंकूसाठी वाण काय द्यायचा असा प्रश्न पडलाय. चला तर मग हे samai aasan आपण बनवायचं खूप सोप्या पद्धतीने आणि एकही रुपया खर्च न करता हे सुंदर आपलं आसन तयार होतं. आता बघू शकता आपण जे ब्लाऊज शिवतो, ब्लाऊज पीसमधून जे आपलं कापड उरतं त्याच्यापासून हे आपण samai aasan तयार करणार आहोत. बघू शकताय तुम्ही हे ब्लाऊजचे आहेत आणि तो जो मी तुम्हाला स्पंज दाखवला तो सुद्धा आपल्या नवीन साड्यांमध्ये मिळालेला स्पंज आहे. बघू शकताय तुम्ही अस्तरचा भाग ठेवलेला आहे, आपलं मेन ब्लाऊजचा मेन फॅब्रिक ठेवलेला आहे. बघू शकताय व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघू शकताय तुम्ही. आता मी एक डिश घेणार आहे आपले समईच्या आकाराची, म्हणजे जे डिश आहे मापासाठी, आणि त्याच्या मापाने अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून मी असा गोल आकार करून घेणार आहे. बघू शकताय कुठलंही माप नाहीये याच्यासाठी मी घेतलेले आणि तुम्हाला हवंच असेल तर मी नंतर तुम्हाला दाखवतेच हा गोल किती मापाचा भरतोय ते. आवश्यकता नसेल तर खरंच ताईनो काही त्याला माप घ्यायची काही गरज नाही, तुम्ही घरगुती पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने हे तयार करू शकता आणि सेल करू शकता. बघू शकताय व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीनं कटिंग करून घ्यायचं. ताईनो खूप चांगली आयडिया आहे तुमच्यासाठी, घर बसलेल्या ताईंसाठी खूप चांगली आयडिया आहे. एकही रुपया खर्च न करता तुम्ही असे आसन तयार करू शकता हळदी कुंकूसाठी. आणि ज्या ताईंकडं असे कापड नसतात ते विकत कापड आणून एकदम खूप 1-2 मीटरमध्येच तुमचे 5-6 5-6 आसन तयार होतील. खूप छान परवडण्यासारखे हे आसन आहेत. बघू शकताय तुम्ही हे आसन तुम्ही 150 रुपयाला एक, 250 रुपये जोडी अशा पद्धतीनं सुद्धा सेल करू शकता. आणि क्वांटिटीमध्ये असेल तर तुम्हाला जसं परवडेल त्या पद्धतीनं तुम्ही देऊ शकता. आता बघू शकता हा सुद्धा ब्लाऊजचा राहिलेलाचा पार्ट आहे तो मी इथं घेतलेला आहे. जी आपण समई आसनसाठी जी फ्रिल बनवणार आहोत त्याच्यासाठी मी बघू शकताय अशा पद्धतीनं मी जे मला जे न लागणारं कापड आहे एक्स्ट्राचं ते मी कापड कापून टाकते आणि असे डबल फोल्ड करते. साधारण 2.5 ते 2.75 इंच रुंदीला असं हे मी कापड घेतलेलं आहे, बघू शकताय. आणि लांबीला जवळजवळ 30 इंच इतका आपल्याला हे कापड लागणार आहे. आता बघू शकताय मी 6.75 इंचचा आपला गोल आहे, याचं डायमीटर जे आहे जे 6.75 इंच भरलेलं आहे, बघू शकताय. आता मी जो आपण फ्रिल करणार आहोत ती अशी अटॅच करून घेते, जोडून घेते आणि एका बाजूने दापटीप मारून, सरळ दापटीप मारून बघू शकताय व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशी दापटीप मारून घेते.
ताईनो, खूप सोपी पद्धत आहे, खूप घरी बसलेल्या ताईंसाठी खूप चांगला ऑप्शन आहे. बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर आहे, नक्की करा. खरंच सांगते, घरी बसल्या बसल्या तुम्ही नक्की काही ना काही करा, तुम्हाला सुद्धा प्रोत्साहन मिळेल. अशा वस्तू बनवल्या तर तुम्हाला सुद्धा छान वाटेल. बघू शकताय आता मी हा मेन फॅब्रिक आणि जो स्पंज आहे तो जोडून घेते. मेन फॅब्रिक सरळ बाजू वरती आली आणि त्याच्या खाली मी स्पंज ठेवलेला आहे आणि ते जोडून घेते आधी. बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने एक्स्ट्राचा पार्ट मी कट केलेला आहे आणि त्याचबरोबर उलट्या बाजूने मी फ्रिल जोडते. बघू शकताय सरळ बाजू खाली आणि उलट्या बाजूने मी अशी चुन्या मारत फ्रिल जोडते. खूप सोपी पद्धत आहे ताईंनो, नक्की बघा, तुमच्या लक्षात येईल. बघा अशा चुन्या मारून घ्यायचंय, पूर्ण राऊंडला अशा चुन्या मारून घ्यायच्या. ताईंनो, खूप सोपी पद्धत आहे आणि खूप अवघड अजिबात काही नाही, एकदम इझी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की तुम्हाला जमणार. आणि जरी तुम्हाला काय प्रॉब्लेम वाटत असेल कमेंट करून सांगा, त्याचं उत्तर मी नक्की देण्याचा प्रयत्न करीन. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं फ्रिल लावून घ्यायची. आता जे सेंटरचे पार्ट आहेत ते आपल्याला जितकी फ्रिल लागणार आहे तितकं कापड ठेवायचं आणि एक्स्ट्रा जर राहत असेल तर कट करून टाकायचं आणि दोन्ही पार्ट तिथं जॉईन करून घ्यायचे फ्रिलचे. बघू शकता अशा पद्धतीनं कट करायचं आणि हे दोन्ही पॉईंट आपण असे जोडून घ्यायचे आणि पुन्हा एकदा तिथं चून टाकायचे आणि पूर्ण तयार करून घ्यायचं. एकदम सोपा असा आपला हा फ्रिल लावून आपला गोल तयार होतो. बघू शकताय तुम्ही. बघू शकताय आता ह्या चुन्या आतमध्ये घालायच्या आणि त्याच्यावर अस्तर ठेवायचं आणि टीप मारून घ्यायची. बघू शकताय आपली चुनी आतमध्ये अडकणार नाही ना फॅब्रिकमध्ये, ह्याच्याकडे लक्ष द्यायचं आणि प्रत्येक चुनी आतमध्ये घालून अशा व्यवस्थित पद्धतीनं दाबटीप मारून घ्यायची वरती. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं सावकाश ही प्रोसेस तुम्ही फास्ट करायची नाही, कारण एखादी चुनी जर आतमध्ये अडकली तर पुन्हा तुम्हाला उसवायला लागेल ते. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं. <clears throat> म्हणून आधीच काळजी घ्यायची आणि एकदम हळूमध्ये हे अशा पद्धतीनं आता मी 1 ते 2 इंच अंतर उलटवण्यासाठी ठेवलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीनं हे उलटवून घ्यायचं. आता बघू शकता अशा पद्धतीनं आपला गोल आणि जिथलं जी ओपन बाजू राहिलेली आहे त्याच्यावर अशी दुमडपट्टी घालून आपण स्टिच मारून घ्यायची. बघू शकताय आता स्टिच मारून झाल्यानंतर याच्यावर अखंड गोल दापटीप मारून घ्यायची. बघू शकता अशा पद्धतीनं, म्हणजे या चुन्या अजिबात हलणार नाहीत आणि एकसारख्या दिसतात. बघू शकता याचं फिनिशिंग आता खूप सुंदर दिसायला लागलेलं आहे. त्याचबरोबर आता आपण जो मध्ये स्पंज घातलेला आहे त्याच्यावर अशा चौकोनी आकारात शिलाया मारून घ्यायच्या, म्हणजे दिसताना आपलं samai aasan खूप छान दिसतं. बघू शकता अशा पद्धतीनं तयार करून घ्यायच्या, अशी शिलाई मारून घ्यायची, म्हणजे दिसायला सुद्धा हे samai aasan खूप सुंदर दिसतं. तर तुम्ही बघू शकता आता याचे लेयर कसे दिसतायत ते. ताईनो खूप सोपं आहे, एकदम 5 ते 7च मिनिटात आपलं हे आसन तयार होतं. बघू शकताय तुम्ही. आता याच पद्धतीनं आपण स्टिच करून झाल्यानंतर याला आपण एक साईडने अशी लेस लावून घेणार आहोत. बघू शकताय तुम्ही, अशी राऊंडमध्ये लेस लावू शकता, तुम्हाला हवं ती तुम्ही डिझाईन करू शकता. मी बघू शकता अशा पद्धतीनं लेस लावून घेतली आणि खूप सुंदर आपलं samai aasan तयार झालेलं आहे. ज्या ताईंना आपला व्हिडिओ आवडला आहे त्या ताईंनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून मला नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. बघू शकता आणि कसं वाटतंय तुम्हाला samai aasan, एकदम आहे का नाही रिझनेबल, तुम्हाला परवडणार कसं वाटतंय कमेंट करून सांगा.